नमस्कार. जरा डोळ्यासमोर आणा एक प्रचंड दगडी वास्तू, तंजावर शहराच्या पार्श्वभूमीवर एकदम उठून दिसणारं.
हम्म.
दोनशे सोळा फूट उंच शिखर आणि विचार करा, त्याच्या टोकावर ऐंशी टनाचा एकच दगड ठेवलाय.
हम्म. हो, बृहदेश्वर मंदिर.
अगदी. आज आपल्यासमोर जे काही स्रोत आहेत ना, त्यांच्या मदतीने आपण याच अद्भुत चोळकालीन निर्मितीचा जरा सखोल मागोवा घेऊया.
हो, नक्कीच. कारण हे मंदिर म्हणजे फक्त दगड आणि बांधकाम नाहीये. ते एका साम्राज्याची महत्वाकांक्षा दाखवतं, त्यांचं अभियांत्रिकी कौशल्य, त्यांची संस्कृती, या सगळ्याचं प्रतीक येते.
आणि हे तंजावरमध्ये आहे, बरोबर?
हो, एकेकाळची चोळ साम्राज्याची राजधानी.
हो, वैभवशाली राजधानी होती ती. आणि आजही हे मंदिर तिथे अगदी दिमाखात उभा आहे.
स्थानिक लोक त्याला काय म्हणतात?
तंजाई पेरिया कोविल.
बरोबर, म्हणजे तंजावरचं मोठं मंदिर.
आणि हे नाव अगदी साजेसं आहे त्याच्या भव्यतेवरून. याचं मूळ नाव ऐकलंय मी, राजराजेश्वरम.
हो, अगदी बरोबर. त्याचा जो निर्माता होता, महान राजा राजराज चोळ पहिले.
अच्छा, यांच्या नावावरून ते ठेवलं गेलं होतं.
ओके, राजा राजराज चोळ पहिले.
हो हो.
म्हणजे साधारण कधी?
एक हजार सालच्या आसपास.
हो, त्यांचं राज्य होतं साधारण इसवी सन नऊशे पंच्याऐंशी ते दहाशे चौदा पर्यंत. आणि ते फक्त यशस्वी राजे नव्हते, तर खूप दूरदृष्टीचे आणि अम, महत्वाकांक्षी होते.
हम्म.
त्यांच्या काळात चोळ साम्राज्याचा विस्तार पार दक्षिण भारत, श्रीलंका, एवढंच काय, मालदीव बेटांपर्यंत पोचला होता. राजांचा राजा अशी पदवी होती त्यांची.
ओ बापरे.
आणि हे मंदिर म्हणजे त्यांच्या याच पराक्रमाचा आणि वैभवाचा एक, काय म्हणतात त्याला, चिरस्थायी पुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न होता, जाणीवपूर्वक केलेला.
म्हणजे हे फक्त धार्मिक भावनेतून नाही बांधलं गेलं, यामागे राजकीय हेतू पण होता, सत्तेचं प्रदर्शन.
अगदी अगदी तसंच म्हणता येईल. काही स्रोत सांगतात की हे मंदिर राजराजांच्या लष्करी विजयांचं प्रतीक म्हणून पण पाहिलं जातं.
अच्छा.
विशेषतः त्यांच्या उत्तरेकडच्या मोहिमा यशस्वी झाल्या होत्या, त्याचं प्रतीक. यातून चोळ साम्राज्याचं सामर्थ्य, त्यांची आर्थिक सुबत्ता, त्यांची संस्कृती किती उंचावली होती हे जगाला दाखवायचं होतं त्यांना.
आणि खरंच एवढा मोठा प्रकल्प उभा करायला लागणारं प्रचंड आर्थिक पाठबळ आणि व्यवस्थापन कौशल्य हेच त्या साम्राज्याच्या ताकदीचं निदर्शक आहे.
बरोबर.
पण मग ह्या व्यवस्थापनाची, त्यावेळच्या प्रशासनाची माहिती आपल्याला मिळते कुठून? कारण तुम्ही म्हणालात तसं राजवाडे किंवा इतर वास्तू तर नाशवंत वस्तूंनी बांधल्यामुळे आज उरल्या नाहीत.
बरोबर. याची सगळी माहिती आपल्याला मिळते ती मंदिराच्या भिंतींवर आणि पायावर कोरलेल्या हजारो शिलालेखांमधून.
हजारो?
हो, हे शिलालेख तामिळ आणि ग्रंथलिपीत आहेत. ग्रंथलिपी तेव्हा तामिळ प्रदेशात संस्कृत लिहायला वापरायचे.
ओके.
आणि हे फक्त कोणी किती देणगी दिली याच्या नोंदी नाहीत, तर यात चोळकालीन प्रशासन, अर्थव्यवस्था, कर कसे होते, जमिनी कशा वाटल्या होत्या, सामाजिक रचना, अगदी मंदिरात कोण कोण काम करायचं, कोणते कलाकार होते, याची इतकी सविस्तर माहिती आहे. हे खूप मौल्यवान ऐतिहासिक दस्तावेज आहेत.
अरे वा, म्हणजे हे मंदिर म्हणजे दगडात कोरलेलं चोळ समाजाचं आणि प्रशासनाचं एक माहिती केंद्रच झालं की.
अगदी.
बाकीचे पुरावे नष्ट झाले असताना ही दगडावरची नोंदणी किती महत्वाची ठरते इतिहासाच्या अभ्यासासाठी.
निश्चितच. या शिलालेखांवरून आपल्याला कळतं की राजा राजराज चोळ यांनी मंदिराच्या दैनंदिन खर्चासाठी, म्हणजे पूजा अर्चा, उत्सव, कर्मचाऱ्यांचे पगार यासाठी कितीतरी गावं आणि जमिनी मंदिराला दान केल्या होत्या.
अच्छा.
मंदिराचा खर्च थेट सरकारी महसुलातून व्हायचा. राजाने, राण्यांनी किती सोनं, चांदी, मौल्यवान वस्तू मंदिराला दिल्या याच्या नोंदी आहेत.
हम्म.
यातून दिसतं की मंदिर हे अर्थव्यवस्थेचं आणि प्रशासनाचं एक महत्वाचं केंद्र होतं. फक्त प्रार्थनास्थळ नव्हतं ते, तर एक मोठं आर्थिक आणि सामाजिक केंद्रही होतं.
आता जरा मंदिराच्या प्रत्यक्ष बांधकामाकडे वळूया, जे आजही लोकांना थक्क करतं. कुंजर मल्लन राजराज पेरुंथचन हे नाव घेतलं जातं मुख्य वास्तुकार म्हणून.
हो, त्यांनी प्राचीन भारतीय वास्तुशास्त्र आणि आगम सिद्धांत वापरून याची रचना केली.
यातलं सगळ्यात भारी वैशिष्ट्य म्हणजे ते मुख्य शिखर, ज्याला विमान म्हणतात.
हो, ते तब्बल सहासष्ट मीटर म्हणजे साधारण दोनशे सोळा फूट उंच आहे.
दोनशे सोळा फूट.
त्या काळात जगातल्या सगळ्यात उंच मानवनिर्मित वास्तूपैकी ते एक होतं.
कमाल आहे.
आणि हे विमान द्रविडियन शैलीत बांधलंय, म्हणजे आतून ते पिरॅमिडसारखं पोकळ आहे, त्यामुळेच ते इतकं उंच असूनही मजबूत राहिलं.
आणि चोळ स्थापत्यशैलीचं वैशिष्ट्य आहे ना की गर्भगृहावरचं विमान हे प्रवेशद्वारावरच्या गोपुरांपेक्षा जास्त उंच आणि भव्य असतं.
बरोबर, ते इथे अगदी स्पष्ट दिसतं. पण हे सगळं बांधायला जे वापरले, म्हणजे ग्रॅनाइट, ते अजून एका मोठ्या आश्चर्याचा भाग आहे.
हो, किती? सुमारे एक लाख तीस हजार टन ग्रॅनाइट वापरलाय म्हणे.
हो, आणि गंमत म्हणजे तंजावरच्या आसपासच्या पन्नास साठ किलोमीटरच्या परिसरात चांगला ग्रॅनाइट मिळतच नाही.
काय सांगताय! मग आणला कुठून?
हे प्रचंड मोठे आणि जड दगडी ठोकळे कदाचित साठ ते शंभर किलोमीटर किंवा त्याहूनही जास्त दूरवरून आणले गेले असावेत.
शंभर किलोमीटरवरून एक लाख तीस हजार टन दगड त्या काळात! हत्ती, बैलगाड्या, हजारो माणसं.
कल्पनाच करवत नाही.
हे फक्त अभियांत्रिक आव्हान नाहीये, तर चोळ प्रशासनाच्या संघटन क्षमतेचं आणि त्यांच्या साधनसंपत्तीवरच्या नियंत्रणाचं काय अफाट उदाहरण आहे.
आणि यावर कळस म्हणजे त्या विमानावरचा ऐंशी टनी कुंभम.
हो, तो एकाच दगडातून कोरलाय.
हो, एकाच अखंड ग्रॅनाइट दगडातून. वजन साधारण ऐंशी हजार किलोग्रॅम.
ऐंशी टन.
हा एवढा प्रचंड मोठा दगड दोनशे सोळा फूट उंचीवर नेला कसा असेल, हा प्रश्न आजही अभ्यासकांना विचार करायला लावतो.
ऐंशी टन म्हणजे किती? साधारण बारा तेरा मोठे आफ्रिकन हत्ती एवढं वजन एका दगडाचं.
बरोबर.
याबद्दल अनेक सिद्धांत आहेत ना? तो रॅम्पवाला सिद्धांत सगळ्यात प्रसिद्ध आहे बहुतेक.
हो, रॅम्प थिअरी जास्त स्वीकारली जाते. म्हणजे कसं, मंदिराच्या पायथ्यापासून सुरू होणारा एक हळूहळू उंचावत जाणारा मातीचा किंवा विटांचा प्रचंड मोठा रस्ता म्हणजे रॅम्प बांधला असावा.
हम्म.
हा रॅम्प कदाचित अनेक किलोमीटर लांब आणि मंदिराच्या उंची एवढा उंच न्यावा लागला असेल. मग हत्ती आणि माणसांच्या मदतीने तो ऐंशी टनी दगड ओढत किंवा ढकलत शिखरापर्यंत पोचवला असेल.
म्हणजे मुख्य मंदिरा इतकाच किंवा त्याहून मोठा एक तात्पुरता मातीचा डोंगर उभा केला असेल त्यांनी.
विचार करा, याला लागलेला वेळ, श्रम, साधनसामग्री, थक्क व्हायला होतं. हे चोळ राज्याच्या अमर्याद संसाधनांचं आणि त्यांच्या इंजिनियर्सच्या कल्पकतेचं प्रतीक आहे.
परत एकदा आकडेवारी बघूया, म्हणजे भव्यतेची कल्पना येईल. मुख्य विमान दोनशे सोळा फूट उंच, कळसाचं वजन ऐंशी टन, गर्भगृहातलं शिवलिंग बारा फूट उंच आणि मंदिराचा पाया तब्बल अठरा फूट खोल.
आता काही अभियांत्रिकी रहस्यांबद्दल बोलूया, जी या मंदिराशी जोडली जातात. सगळ्यात फेमस गोष्ट म्हणजे मंदिराच्या मुख्य विमानाची सावली.
हो हो, ऐकले मी. दुपारी बारा वाजता म्हणे सावली जमिनीवर पडतच नाही, खरंय का हे?
हा खूपच रंजक मुद्दा आहे. खरं सांगायचं तर ती सावली पूर्णपणे गायब होत नाही.
अच्छा, मग?
हां, एक प्रकारचा दृष्टीभ्रम आहे. मंदिराच्या विशिष्ट रचनेमुळे तो तयार होतो.
कसं काय?
बघ, विमानाची रचना कशी आहे, पिरामिडसारखी. टप्प्याटप्प्याने निमुळती होत जाते वर आणि त्याचा पाया खूप रुंद आहे.
हो.
त्यामुळे दुपारच्या वेळी जेव्हा सूर्य बरोबर डोक्यावर असतो, तेव्हा विमानाची जी सावली पडते ती जमिनीपर्यंत पोहोचतच नाही.
हां. हं.
ती त्याच्या खालच्या स्तरांवर किंवा त्या रुंद पायावरच पडते आणि विखुरते.
ओ, म्हणजे जमिनीवर सावली दिसत नाही असा भास होतो.
अगदी. त्यामुळे ही काही जादू नाहीये, तर चोळ इंजिनियर्सची कुशल रचना आहे, ज्यामुळे असा ऑप्टिकल इल्युजन तयार होतो.
काय हुशारी आहे! एका दंतकथेनुसार म्हणे शिल्पकाराने राजाला सांगितलं होतं की या मंदिराची सावली कधीही राजावर पडणार नाही.
हो, ऐकलंय मी पण.
किती सूचक आहे हे! जणू राजा आणि त्याचं मंदिर दोन्ही भौतिक मर्यादांच्या पलीकडचे आहेत असं सुचवायचं असेल.
शक्य आहे. आणखी एक खूप महत्वाचं अभियांत्रिकी वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराची भूकंपरोधक रचना.
भूकंपरोधक?
हो.
हजार वर्षांपूर्वी?
हो, हे मंदिर बांधताना सिमेंट किंवा चुना असं कोणतंही जोडणारा मटेरियल वापरलेलं नाहीये.
मग कसं जोडलंय?
फक्त ग्रॅनाइटचे प्रचंड मोठे आणि जड दगडी ठोकळे एकमेकांमध्ये इतक्या कुशलतेने कापून इंटरलॉक केले आहेत.
इंटरलॉक?
हो, म्हणजे ते दगड त्यांच्या स्वतःच्या वजनाने आणि त्या अचूक जोडणीमुळे जागेवर टिकून आहेत आणि तो अठरा फूट खोल पाया त्यामुळे अजून स्थिरता मिळाली आहे.
अच्छा, आणि म्हणूनच हजार वर्षांपेक्षा जास्त काळ होऊनही, अनेक भूकंप आणि नैसर्गिक आपत्ती येऊनही हे मंदिर आजही इतकं मजबूत उभं आहे.
बरोबर.
जिथे बाकीच्या विटा मातीच्या इमारती कधी नष्ट झाल्या, तिथे ग्रॅनाईटसारखा टिकाऊ दगड निवडणं आणि ही इंटरलॉकिंग पद्धत वापरणं, काय दूरदृष्टी होती त्या लोकांची. फक्त सौंदर्य नाही, तर टिकाऊपणाचा विचार केला त्यांनी.
अगदी बरोबर. हे इंटरलॉकिंग तंत्रज्ञान दगडांवर येणारा दाब आणि भूकंपाचे धक्के शोषून घ्यायला किंवा ते विखुरण्यासाठी मदत करतं. काही अभ्यासात तर असंही म्हणतात की मंदिराची रचना फक्त भूमिती किंवा वास्तुशास्त्रावर आधारित नाहीये.
मग?
तर ती कदाचित सूर्य आणि काही महत्वाच्या ताऱ्यांच्या आकाशातल्या स्थितीशी पण जुळणारी असू शकते, म्हणजे ॲस्ट्रॉनॉमिकल अलाइनमेंट.
काय सांगताय! हे जर सिद्ध झालं तर चोळकालीन ज्ञान किती प्रगत होतं याचा अजून एक पुरावा मिळेल.
नक्कीच.
स्थापत्य आणि अभियांत्रिकी इतकंच हे मंदिर कला आणि संस्कृतीचंही एक मोठं भांडार आहे. मंदिराच्या भिंती, खांब, छत यावर हजारो शिल्प आहेत आणि एकदम नाजूक गुंतागुंतीचं कोरीवकाम.
हो, काय काय आहे त्यात? देवदेवता, अप्सरा, पौराणिक कथांमधले प्रसंग, प्राणी आणि चोळ काळातलं जीवन कसं होतं त्याची झलक दाखवणारी दृश्य पण आहेत.
चोळ राजे कलेचे भोक्ते होते हे नक्की.
हो, त्यांनी त्यांच्या विजयांमधून जी संपत्ती मिळवली ती फक्त मंदिर बांधायला नाही वापरली, तो उत्कृष्ट कांस्य मूर्ती बनवण्यासाठीही वापरली.
हो, त्या चोळकालीन कांस्यमूर्ती जगप्रसिद्ध आहेत.
अगदी. आणि मंदिराच्या आवारात जी नंदीची प्रचंड मोठी मूर्ती आहे ना, ती पण एकाच दगडात कोरली आहे.
हो. हो, आणि भारतातल्या सर्वात मोठ्या नंदींपैकी एक आहे ती.
एक थोडी वेगळी गोष्ट विचारायची होती. काही ठिकाणी असं वाचलं की मंदिराच्या कोरीवकामात युरोपीय माणसांसारखी दिसणारी शिल्प किंवा नक्षी आहे म्हणे.
हम्म, हा एक इंटरेस्टिंग विषय आहे. याबद्दल वेगवेगळी मतं आहेत.
काय?
काही जण म्हणतात की हे नंतरच्या काळात केलेले बदल असू शकतात किंवा कदाचित चोळ साम्राज्याचे दूरच्या प्रदेशांशी काही व्यापारी किंवा इतर संबंध असावेत त्याचं प्रतिबिंब असेल. पण यावर अजून संशोधन व्हायला हवा. ओके.
शिल्पकलेबरोबरच इथे चोळकालीन भित्तीचित्र पण सापडली आहेत, म्युरल्स, जी खूप दुर्मिळ मानली जातात.
हो, मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गाच्या भिंतींवर आहेत म्हणे. कशी आहेत ती?
ती नंतरच्या नायक राजांच्या काळात लावलेल्या चित्रांच्या खाली लपलेली होती, आता ती उजेडात आणली आहेत. थोडी खराब झाली आहेत, पण तरीही त्यातून चोळ चित्रकारांची शैली, त्यांनी वापरलेले नैसर्गिक रंग, त्यांची चित्रकला किती प्रगत होती याची कल्पना येते.
काय आहे चित्रांमध्ये?
मुख्यतः भगवान शिव आणि त्यांच्या जीवनातले प्रसंग आहेत आणि राजराज चोळ आणि त्यांचे गुरु यांचेही चित्रण आहे. मध्ययुगीन दक्षिण भारतीय चित्रकलेची ही खूप अमूल्य उदाहरणं आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मंदिर फक्त एक ऐतिहासिक स्मारक किंवा टुरिस्ट स्पॉट नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ते आजही एक जिवंत मंदिर आहे, लिव्हिंग टेम्पल. युनेस्कोने त्याला ग्रेट लिव्हिंग चोळ टेम्पल्स गटात टाकलं. त्याचा अर्थ काय?
त्याचा अर्थ असा की हजार वर्षांपूर्वी ज्या प्रकारे इथे पूजा अर्चा आणि धार्मिक विधी सुरू झाले, ते आजही तसेच अविरतपणे सुरू आहेत.
अच्छा.
हे शैव पंथाचं एक महत्वाचं आणि जागरूक देवस्थान आहे. मंदिराच्या गर्भगृहात पेरुवडियार किंवा बृहदीश्वर नावाचं प्रचंड मोठं शिवलिंग आहे, साधारण बारा फूट उंच.
बापरे.
तिथे आजही रोज नियमितपणे पूजा आणि अभिषेक होतात. महाशिवरात्री, मग आईपाशी पौर्णिमेला अन्नाभिषेक होतो, मार्गळी महिन्यात तिरुआदिराय उत्सव, असे अनेक मोठे उत्सव इथे आजही मोठ्या उत्साहात साजरे होतात. हजारो भाविक येतात दर्शनासाठी.
म्हणजे इतिहास आणि वर्तमान इथे एकत्र नांदताना दिसतात.
या हजार वर्षांच्या प्रवासात मंदिराला अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागलं असेल. नैसर्गिक आपत्ती, मानवी हस्तक्षेप. इतक्या जुन्या आणि महत्त्वाच्या वास्तूचं जतन करणं हे पण एक मोठं आव्हान असणार.
नक्कीच. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ए एस I या मंदिराची देखभाल आणि संवर्धनाचं काम करतं आणि आता यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची पण मदत घेतली जातीये.
जसं की?
उदाहरणार्थ, ए एस I आणि इंटॅच, म्हणजे Indian National Trust for Art and Cultural Heritage, यांनी लेझर स्कॅनिंग आणि फोटोग्रामेट्रीसारखं तंत्रज्ञान वापरून मंदिराचं अगदी अचूक असं थ्री डी डिजिटल डॉक्युमेंटेशन तयार केलंय.
त्याचा काय फायदा होतो?
या डिजिटल मॉडेलमुळे, त्याला स्कॅन टू बीम म्हणतात, म्हणजे इमारत माहिती मॉडेल, मंदिराच्या प्रत्येक भागाची, अगदी लहानशा कोरीव कामाची सुद्धा अचूक माहिती मिळते.
ओके.
मग संवर्धनाचं काम करताना नक्की कुठे आणि किती दुरुस्ती करायची आहे हे ठरवता येतं. मूळ रचनेला कमीत कमी धक्का लावून आवश्यक आणि योग्य तेच बदल किंवा मजबूतीकरण करता येतं.
म्हणजे कुठे भेगा वगैरे गेल्या असतील तर?
हो, तर त्या भरण्यासाठी पारंपरिक साहित्याबरोबरच आधुनिक पण दगडाला नुकसान न करणारे सीलेंट्स वापरता येतात, जेणेकरून मंदिराचं ऐतिहासिक सत्यता आणि सौंदर्य दोन्ही जपलं जाईल.
ओव्हर रेस्टोरेशन टाळून मंदिराचं मूळ स्वरूप जपण्यावर भर दिला जातोय. हे खूप महत्वाचं आहे. पुढच्या पिढ्यांना त्याचा खरा अनुभव घेता येईल.
अगदी. युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे हे, त्यामुळे याचं जतन करणं ही फक्त भारताची नाही तर संपूर्ण जगाची जबाबदारी आहे.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या. बृहदेश्वर मंदिर हे फक्त एक भव्य प्रार्थनास्थळ नाही, तर ते राजा राजराज चोळ यांच्या राजकीय दूरदृष्टीचं, त्यांच्या साम्राज्याच्या अफाट प्रशासकीय आणि आर्थिक क्षमतेचं आणि त्यांच्या सांस्कृतिक उंचीचं प्रतीक आहे.
नाही. बरोबर. हजार वर्षांपूर्वीचं त्यांचं अभियांत्रिकी आणि स्थापत्य कौशल्य आजही आपल्याला थक्क करतं. एक लाख तीस हजार टन ग्रॅनाईटची दूरवरून वाहतूक करणं,
ऐंशी टनी अखंड दगडी कळस दोनशे सोळा फूट उंचीवर बसवणं,
भूकंपांना तोंड देणारी ती इंटरलॉकिंग दगडी रचना आणि त्या दुपारच्या सावलीचं रहस्य, जे एका कुशल दृष्टीभ्रमावर आधारित आहे.
आणि मंदिरावरचे ते हजारो शिलालेख चोळकालीन समाज, अर्थव्यवस्था, प्रशासन याचा अभ्यास करण्यासाठी किती अनमोल खजिना आहे तो. ही माहिती दुसरीकडून मिळालीच नसती इतक्या तपशिलात.
हो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मंदिर फक्त इतिहासाचा भाग नाहीये, तर आजही एक जिवंत सांस्कृतिक आणि धार्मिक केंद्र आहे. परंपरा तिथे आजही सुरू आहेत.
आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने या अद्भुत जागतिक वारसाचं जतन केलं जातंय, जेणेकरून ते पुढच्या अनेक पिढ्यांसाठी प्रेरणास्त्रोत राहील.
नक्कीच.
खरंच, एक हजार दहा साली पूर्ण झालेले हे तंजाई पेरिया कोविल भारतीय स्थापत्यशास्त्र, कला आणि संस्कृतीच्या इतिहासातलं एक सुवर्णपान आहे.
राजराज चोळ यांनी फक्त एक मंदिर नाही बांधलं, तर एक चिरंतन वारसा निर्माण केला.
आणि अ, जाता जाता एक विचार मनात येतो, जो या स्रोतांच्या पलीकडचा आहे खरं तर.
काय?
ज्या काळात आजच्यासारखी कोणतीही प्रगती यंत्र नव्हती, कम्प्युटर मॉडेलिंग नव्हतं, आधुनिक विज्ञान नव्हतं, त्या काळात इतकी प्रचंड, भूमितीय दृष्ट्या इतकी अचूक आणि हजारो वर्षे टिकणारी वास्तू उभारण्यामागे फक्त आपल्याला माहिती असलेलं अभियांत्रिकी कौशल्य आणि मनुष्यबळच होतं, की त्यासोबत निसर्गाच्या काही अज्ञात नियमांची किंवा खगोलीय घटनांच्या चक्रांची आणि कदाचित जागा आणि वेळ याबद्दलची अशी काही सखोल समज त्यांच्याकडे होती, जी आजच्या विज्ञानाला अजून पूर्णपणे कळलेली नाहीये.
हम्म. हा प्रश्न नक्कीच आपल्याला विचार करायला लावतो आणि या महान निर्मितीबद्दलची आपली उत्सुकता अजूनच वाढवतो.